तुम्ही बाई नाही विचारल्या, मी बी मला घरजास म्हणजे बायको तुम्ही सखी बहीण ती नाही विचारलेस आणि उद्योगी लागत.
हो हो.
येस.
आपा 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 लहान भाऊ तात्या बापू आता या तुम्ही
या पहिले पडतं का मी रे
आ तुम्ही जो आता या ना काय बोलणार डबल बोला बरं.
म्हणजे मला बोला खूप चटक लागली वाटतं.
चटकनी चांगली चव लाग जाईल ना, नका खड्डा पाडा. ये हे ये हे.
म्हणजे डबल बोलू मी म्हणजे मला घरजास म्हणजे बायको तुम्ही सखी बहीण नाही विचारले संसार लागा असं बोलू माहिती बहीण सोपत भो.
हा बापरे अगो शपथ बी कारण आपा तुम्ही घरचा मन बरी तुम्ही बायको तुम्ही विचारलं काहीतरी संसार लागा.
हा
मी बी घरजा तुम्ही मा आधी का उलटा काम चढायला लागणार मग तुम्हाला पाहुणं नको रो तुमले तुमले रागणी मला रोगणी रोज नाही.
म्हणून लवडा नको रे, जाऊ दे बरोबर आहे. रोज नाही.
घरी बसून नदीचं पाणी पुरत नाही. माणूस कधी बुद्धी पाहिजे. उद्योगाची घरी दिशी ती पाणी भरी रोज उठून विहिरीची की ऑफिसची की पाणी आणा ते पाणी पुरत नाही. बायकोलेस आठून मुंबई किंवा पोरं निघास बलाच बायकोले आणि तिने विचारलेस हा कावा बायको
माय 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 आता नुना बायको आता नुना बायको मरी जाय दो बायकोने पोट ना.
बरं जाय कोण्या
डायरेक्ट पोट ना बायको ना.
तू एक काम करे, तुला घर मोडून गाव बाहेर जाऊ दे. त्या काय काय करा
ताकददार पोरगाय घर मोडा.
कोणीतरी पॅड फाडी टाकेली त्यांनी.
तू एक काम करे, तुला घर मोडून गाव बाहेर जाऊ दे. कोणी त्याच्या बायका शिकायचे बोलतो माहितीये का? नाही तो बायकोला पोटला
म्हणजे काय म्हणे बायको मला बायकोना पोट ना बोलली म्हणे सर तुमले रागू नका.
नाही का बा?
नाही बोल बायकोनाच पोट नाही कशाला खोटं बोल.
बाकी देखील
आज तुला तुम्ही बायको बोलली बायको ना पोट ना.
काय मग तुला माझी मत तसंच म्हणे ना.
तसंच मग तुम्हाला मामा येणार आहे.
हे तमाशा आहे काय हो? आपण ते पाणी पडा नाही.
म्हणजे काय हो म्हणे बायको मला बायकोना पोट ना बोलली तुम्ही एवढं रागू ना. मी बायकोना पोट नाही तुम्ही का गोडीना पोट नाही का?
दोन समान बोलू का?
नाही सांगतो चावलू नको म्हणा.
दोन समान बोल, दोन समान बोल. आणि घ्या गोडीला पोट आणि आम्ही मायला पोट नाही तर मायला पोट नाही तर
तुम्ही तुमनी मग तुम्ही माय बी कोणीतरी बायको होई ना.
कोणी कशाने भाऊ, कोणी कशाने आमनी माय आमना बापनी बायको
तुम्ही माय तुमना बापनी बायकोना पोटना चेटा घर लसूण उपटायला का आले
बायको आणि अरे बाप असा
आणि तसाच फसा
काय बेकार फसाडस रे.
गैरा पापी धोत्रा, गैरा पापी धोत्रा.
तू भरती गुलाब मोगरान पोटली माहिती मला. बायको तुला बोलावा ना, कारण कवी बी काय सांगस तू, कामले जातत नाही, काम धंदा करतात नाही, राहणार नाही.
वाव मग मग काय करताय?
गावमा काही काम धंदा लागत नाही मनुष्यानं. आठवून डायरी किंग नाही, आठवून डायरी किंग नाही.
हा निघ नाही बोला.
हा तेच
आठून येईन नाही पुढे वावडा मग जाऊ खेळा ये. अरे निघ नाही मग
तेच रे भाऊ, का गावमा काम धंदा लागत नाही.
बापरे धंदा बी करस तू. दोन चार रोज पावडा वर्ग चालू करावे.
काय रे भाऊ?
नाही मग काम धंदा लागत नाही म्हणे.
हा हा काम नाही लागत ना.
म्हणता आपल्याकडे वो होता मग.
हा
हा वो काय ना आपल्याकडे वो काय ना.
हो काय? हा मला आजच काम न करता चाललो होतो ना, अजून वखावी हो ना. हा हा समजी घे मालिक निंदा नवी.
नाही नेंदाना नाही हो, नेंदाना नाही आहे ना.
हा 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 मी येतो ना सकाळी.
नाही तुला नाही काम, बाईना काम आहे,
हा
हा
बाईना काम आहे.
पडून ती तोड ना, तुला काम नाही लागणार. एकच रोज मला काम लागे काय? सारखं बाजूला चला बाजूला.
कामा दोनशे रुपये रोज चालू आहे, तीनशे रुपये रोज देसो तीनशे.
हो म्हणे माय व तीनशे रुपये रोज, हा तीनशे रुपये रोज.
जाऊ द्या. हा थांब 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 रे, थांब थांब. नाही पण मला सांग देता बुवा, काय निंदा नाही का?
नाही ना सावली बाबा बटी काम आहे ना.
काय थांब रे थांब रे थांब रे. बहिणी तू दम मारणं काय एवढी थाय थाय करायली हो तू?
ओ पापी धोत्रा, स्वतः बी कामले जात नाही, मला बी कामले जाऊ देत नाही.
ओ गुलाब मोगरान पोटली शांत वाटला जराशी विचारी तर लिहू दे मला.
मग विचार विचारू मग का कधी पार करी द्या मग.
नाही आपा
एक एक दीड तास ना काम आहे, धाडणं फटका मग धाड देसो वापस,
विचारा आता सांगते जाऊ.
लगेच वापस धाड देसो.
नाही, मला संशय नाही ना एक दीड तास मग.
डबा बी बांधू, डबा बी आपला करता येईल. चल
अरे तो थांब रे बाई, इथला काय पाणी मा पडी ग्या तू रे.
काय काय होई जायले बा.
नाही पण कांदा रोप लावणं
हा नाही ना सावली मग बडी बडी काम आहे.
नेमकं काम काय आहे भो?
काही नाही चीट काम नाही, काम ना पटका मग.
नाही काय काढ नाही कसा ना
चिक काढ नाही म्हणतो. पपई ना, गुडघे पपई ना.
जास का जाय ना भाऊ ना चिक काढ देन जरासं. तुला बोलती काय होती, जाऊ द्या ना जाऊ द्या ना. भाऊ चिक काढ नाही का?
चिक काढ नाही ना.
काय गुडगी पपई लायले का दादा?
गुडघे पपई.
एक श्रावण चालू आहे तरी उन्हा तडा काय हो.
हा हा
तू ये ना सकाळी मग काय जायचो नको वावर मा सकाळी नाही जावा ना, थंडी येईल असते नाही मग ते चीक बरोबर निघाव नाही.
मग हा हा हा
तू ये ना भर दुपार ना बरे जायचो.
बर.
हा भर दुपार ना बरे घ्या गुडगी पपई आहे ना असं दोन्ही गुडगा टेकीस आणि ते झाड असं दोन्ही मांडेस मा दाबी लेजो आणि तू तुला चीक काढ भरतो तुला मी मायना चीक काढ म्हणून बायकोला चीक काढायला राहणार तू.
गुडघे पपई ना. चार जण चारशे रुपये लिहिले तो ना. दहा पंधरा मिनिटं मारून देतो. पहिले बरोबर काढे महिन्याची.
बायको या सारी कामा लोक घरी येतच मनीषन मालिका आधी राहणार नाही.
हो. हा.
अजून डायरेक्ट आपण मुंबई पुणे जाऊ.
चालेल.
पहिले तयारी कर, चहा बनव, लगेच आपण डायरेक्ट मुंबई पुणे निघून जाऊ.
हा. चालेल.
Ready one start.